दोन पक्ष या महाराष्ट्रामध्ये आहेत दोन पक्ष एक शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना त्यांना संघर्ष केल्याशिवाय काही मिळालंच नाही आमच्या वाट्याला सतत संघर्ष असं वाटतं आता कुठे बरे दिवस येत आहेत की कोणीतरी मध्ये येत आणि तुकडे करून जात त्या मानानं शरद पवार साहेबांचा पक्ष आमच्या हा तसा पहिल्यापासून इतके मोठे नेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असे मोठे मोठे नेते तुम्हाला लाभले आणि तुम्ही टिकून राहिलात शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेचा असा आहे की आमचे कार्यकर्ते पहिल्यापासून फाटके आणि ह्या दोन्ही पक्षानं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भूमिपुत्राच्या प्रश्नावर सातत्यानं लडे दिले ये इथे जी। हे इथे पाहायला पाहिजे हे जे फोटो लावलेले आहेत एकेकाळी हे आमचे हिरो होते सगळे आम्ही ज्या अनेक गोष्टी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्ही शिकलो त्याच्यामध्ये हे सगळे शेका पक्षानं निर्माण केलेलं हे नेतृत्व आधी केशवराव धोंग्यांपासून उद्धवराव पाटील असतील आमच्या अलिबागचे दत्ता पाटील प्रभाकर पाटील सगळे भाऊसाहेब राऊची नावं घ्या तुम्ही एकेकाळी या महाराष्ट्राचं नेतृत्व नेतृत्व जे आहे ते ह्या लोकांनी केलेलं नेतृत्व आहे हा शेतकरी कामगार पक्ष आहे महाराष्ट्राला उत्तम अर्थमंत्री कोणी दिला असेल यशवंतराव मोहित्यांच्या रूपानं ते सुद्धा शेका पक्षाची देणगी हे मी आपल्याला तरुण पिढीला यासाठी सांगतो आहे ज्या राज्यामध्ये शेतकरी आणि कामगार हे दोघेही संकट हा महाराष्ट्र गौतम मराणेनं निर्माण नाही केला हा महाराष्ट्र अंबानीनं निर्माण नाही केला हा महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वजाने निर्माण नाही केला मुंबईसह महाराष्ट्र जो स्थापन झाला तो फक्त गिरणी कामगार शेतकरी कष्टकरी आणि त्यात हा लाल बावटा सगळ्यात पुढे होता हा लाल बावटा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष का राष्ट्रीय संघ असेल कोणी नव्हते महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे कॉम्रेड अण्णा भाऊ साठे कॉम्रेड अमर शेख कॉम्रेड गंगाधर रेड्डी कॉम्रेड एन डी पाटील किती नावं घ्यायची अहिल्या रांगडेकर अख्खा रायगड जिल्ह्यातला शेतकरी कष्टकरी समाज हा महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होता सगळ्यांबरोबर म्हणून हा महाराष्ट्र आज देवेंद्र फडणवीसला भोगता येतो आहे माझं आणि शेतकरी पक्षाचं नातं आहे मी रायगड जिल्ह्यातला आहे ज्या पक्षा पक्षामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये हा पक्ष सर्वाधिक रुजला त्या पक्ष त्या जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला त्या तालुक्यामध्ये माझं शिक्षण झालं अजूनही मी त्या गावाला जातो आणि त्या माझ्या जन्मापासून मी पाहतोय तिथे शेतकरी कामगार पक्ष त्यांचे कार्य करते आणि आता चित्रलेखापर्यंत मी नेहमी सगळ्यांची माहिती घेत असतो की तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काय चाललंय तेव्हा मित्रांनो हो। मी मित इतकंच सांगेन हा शेतकरी आणि कामगार वर्ग जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण टिकवून ठेवू तोपर्यंत हा महाराष्ट्र आपल्या हातामध्ये राहील आणि आजच्या सरकारला तेच नको आहे आपण लढणारे आहोत शेतकरी लढतो कामगार लढतो तो जीवाची परवा करत नाही तो स्वाभिमानी आहे पण आज गेल्या पाच महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये साडेपाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या काय करतोय आपण काय करतो हे शेतकऱ्यांसाठी कष्ट करण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय बोलतोय विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न होतो आता तर तुम्ही हातामध्ये लाल बावटा घेतलात मग अशी राज ठाकरे साहेबांनी सांगितली लाल बावटा घेतला की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल अशा प्रकारचा कायदा आणला तुम्ही सरकारच्या विरुद्ध बोललात की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल तुम्ही सामाजिक आंदोलनामध्ये उतरलात सरकारला प्रश्न विचारलात की तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल अर्बन नक्षलवाद काय असतं अर्बन नक्षलवाद मला माहिती मी देशाच्या कानाकोपऱ्यात फिरतो आज खेड्या पाड्यावर आदिवासी पाड्यांवर जंगलात काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो कॉम्रेड आहे तो हातात लाल भाव काम करतो काम झारखंड छत्तीसगड सगळ्या जंगलात जाऊन पाहत असतो मी त्या तुम्ही अर्बन नक्सली ठरवून तुरुंगात टाकणार उद्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यावर सुद्धा हे वेळ येऊ शकतो तुम्ही कष्टकऱ्यांचे प्रश्न उचलता म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात तुम्ही कामगारांचे प्रश्न उचलताय तुम्ही आहात पण नरेंद्र मोदी हा राष्ट्रद्रोही हो नाही देश विकला देश विकला अंबानीला लाडक्या उद्योगपतींना अख्खी मुंबई विकली आणि हे लोण आता नवी मुंबई तिसरी मुंबई पर्यंत आलेलं आहे आपल्याला <coughs> सावध राहिलं पाहिजे आपल्यातला लढण्याचा जो बाणा आहे То, तो आपल्याला संपवता कामा नये या महाराष्ट्राचं राजकारण मराठी माणसाच्या हातात तरच राहिलं पाहिजे यासाठी आपण आता एकत्र आलं पाहिजे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले अख्ख्या महाराष्ट्राला त्याचा आनंद झाला पण फक्त राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊन चालणार नाही त्यांच्याबरोबर सगळ्या या संघटना मराठी माणसासाठी कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्या एकत्र आल्या पाहिजेत तर या महाराष्ट्रावर मराठी माणसाचा अधिकार आणि हक्क राहील अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाला निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही शिवसेनेला यश मोठ्या प्रमाणात मिळालं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरद पवारांसारखा नेता असताना यश मिळालं नाही त्या मॅपची कारण वेगळी आहेत पण निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही म्हणून खचून जाता कामा नये तर पुढल्या लढाईसाठी आपण सज्ज राहिला पाहिजे यालाच लढवैया या महाराष्ट्राचा लढवय्या बाणा आणि मराठी माणसाचा बाणा म्हणता खचून कसले जात आहे निवडणूक आज येतील उद्या परत पण पर आपल्याला या महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या हातात घेण्यासाठी आपल्याला कंबर कसून उभं राहावं लागेल आणि आजच्या या मेळाव्याचं शेतकरी शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याचं महत्व हेच मी दिल्लीमध्ये पंचवीस वर्ष आहे आजही महाराष्ट्राचा रुबाब आहे दिल्लीमध्ये <coughs> आजही मराठी माणूस म्हटला मराठी खासदार म्हटला की लोक दचकतात त्याच कारण हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे हा महाराष्ट्र कधी झोकला नाही हा महाराष्ट्र कधी वाकला नाही आणि खास करून जे रायगड जिल्ह्यातून आलेले हे कार्यकर्ते आहेत त्यांना माहिती आहे रायगड जिल्ह्यामध्ये काय पण आज एक धोका रायगड जिल्ह्यात दिसतोय जो मगाशी सन्मान्य राज ठाकरे यांनी सांगितला जस जसे उद्योग वाढताय औद्योगिकरण होत आहे तस तसा आपला शेतकऱ्याची पिछेहाट होत आहे कामगार वर्ग बाहेर येतो मराठी संस्कृतीवरती आक्रमण होत आहे यासाठी शेतकरी कामगार पक्षानं पुढाकार घेतला पाहिजे मी जयंतरावांना सांगेन जयंत भाईंना सांगेन जयंत भाई शिवसेनेच्या आणि आपली विचारसरणी एक आहे आपण भूमिपुत्रांसाठी लढणारे लोक आहोत मराठी हा आपला आत्मा आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हा सुद्धा या महाराष्ट्रातला महत एक महत्वाचा आणि स्वाभिमानी पक्ष आहे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या महाराष्ट्रावर होणारं हिंदीचं आक्रमण उपऱ्यांचं आक्रमण थांबवायला पाहिजे आणि मराठी माणसाची भक्कम एकजूट उभारायला पाहिजे आणि आम्ही सगळे एका नात्यानं ना आपल्याबरोबर जोडलेला आहोत आणि हे नातं असंच राहील महाराष्ट्र राहिला तर महाराष्ट्र धर्म राहील मराठी माणूस राहील आणि महाराष्ट्र मेलात तर राष्ट्र बरेल हे सेनापती बापट याने सांगितलेलं आहे मला त्याची या क्षणी आठवण होत आहे आजच्या दिवशी आपण मोठ्या संख्येनं जमलेला आहात महाराष्ट्रातून आलेला कानाकोपऱ्यातून आलेला आहात हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे शाहू फुले आंबेडकरांचा आहे याचं भान आपण ठेवलं पाहिजे आणि आपल्या या राज्यामध्ये जातीय धर्मांत शक्तींना कोणत्याही प्रकारचा थारा न देता हे राज्य मजबूतीनं पुढे दिलं पाहिजे इतक्याच मी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो आणि या कार्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला उदंड यश मिळो त्यांच्या नेत्यांना यश मिळो असं शुभेच्छा देतो आणि तूर्ता आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राऊत साहेब आनंद